ओके मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेआठ वाजले. सगळ्यांना सुप्रभात. आता जायची कॉलेजची वेळ झाली, जायची साडेसहा वाजले.
ही तुझी बॅग आहे का?
हा दुसऱ्या कप्प्यात जरा
या.
जायची कॉलेज जायची वेळ झाली. आता पटकन निघतो, कॉलेजला जातो.
ठीक आहे, जाऊ. काल तेल बाहेर नव्हतं आलं ना डब्यातून?
नाही
घे. ही बॉटल तुम्हाला ते ओ आर एस देऊ का?
आता दुपारचे ना सव्वा बारा होत आलेत. उन्हाचं चालत चालत थकून ना पाय दुखायला लागलेले, कडक ऊन पडले. मला लॉजिक नाही कळलं अजूनपर्यंत. पावसाळ्यात ऊन पडलंय कडक, अजून ऑक्टोबर पण नाही आला. आता पटकन घरी जातो, फ्रेश होऊन मग तुम्हाला भेटतो. दा किती कडक ऊन पडलंय, फार रस्ते बिस्ते सगळं एकदम कडक ऊन पडलं. मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सव्वा पाच वाजले. आता मी निघालोय क्लाससाठी. सहाचा क्लास आहे ना, तर मला नाश्ता पण करायचा, पहिले नाश्ता पण करेन आणि क्लासला पण येत असतं. तर पटकन निघतो क्लाससाठी. मित्रांनो आता मी आलो आहे घरी. घरी आल्यास मला लागली आहे भूक. तर आता बघूयात मम्मीचं जेवण झालंय का काय. हो सेठ, जेवण झालंय?
नाही रे, बनवतोस का?
मग राहू दे, मी जाऊन झोपतो. मित्रांनो आपण ब्लॉगला इथंच एंड करूयात.
हो का? केलंय बाबा, तुझ्यासाठी ज्वारीची भाकरी केली आहे, चण्याचं कालवण केलंय, दुपारची भाजी आहे. आणखीन काय पाहिजे?
दुपारची भाजी कोण खातं यार?
दुपारी केली आहे, काल रात्रीची नाही आहे.
नाही ना, पण मला नाही खायचं.
मग तू आता ताजं ताजी भाकरी आणि कालवण खा.
कसलं कालवण
चण्याचं कालवण, चण्याचं.
यार,
काय झालं? तिच्या बॅगेत ठेवायचं घेऊन ना. एकच त्यांच्या ह्याच्यामध्ये होतं सगळं. त्यांनी आता नेलं होतं ना तेव्हा, आणि ते तिथं वर होतं, वरून ती पिशवी खाली पडली, ती त्यांना
खाली नाही पडली ती पिशवी. आली तेव्हाच ती खाली होती तिथं.
तिथं ठेवली ती,
ती आली तेव्हाच ती आहे ना, बघा इथं होती, इथं इथं.
तिथं होती आणि ती नंतर आत गेली.
हा तुम्ही ह्यांच्या हाताने गेली आतमध्ये.
असू दे, असू दे, असू दे, नवरा आहे माझा.
साफसफाई साफसफाई.
पन्नास हजाराचं टेन्शन आलं त्यांना.
मला पण आला टेन्शन.
त्यांचा डबा काढ रे, डबा काढ. बॅग मधून डबा काढ, काढ रे बॅग धुवू दे मला.
ना.
बघ साडेनऊ वाजायला आले.
मित्रांनो, मी आता झोपून घेतो. जेवण काही नाही आपल्याला आपल्याला.
मी पहाटे चार वाजता उठते.
पाच.
गायज, मी चार वाजता उठते पहाटे ह्यांचा डबा करायला. आणि हे लोक बघा आता सव्वा नऊ कुठे गेलं घड्याळ, घड्याळ पण पडलं, सव्वा नऊ वाजलेत आणि हे लोकांचा टाइमपास चाललाय. माणसाने कसं चार वाजता उठायचं आणि कसे डबे बनवायचे सांगा तुम्ही मला, ह्याचं उत्तर द्या.
माझा पण सकाळचा पाच सातचा कॉलेज आहे, पाचला उठावं लागतं, उठून जा उठून कॉलेजला जावं लागतं, कॉलेजवरून यावं लागतं, असाइनमेंट पूर्ण करा, किती काय काय डोक्याला ताप असतो तो तुम्हाला काय माहीत.
अरे मग तुझ्या आधी मी उठते ना.
तुम क्या जानो एक कॉलेज के बच्चे का तकलीफ. ट्रेनचे धक्के खात जावे लागतात. आता कळतं आपले पप्पा लोक कसे धक्के खातात. त्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं नाही पण.
हे हे कुठं ठेवायचं ते सांगा, हे कुठं ठेवायचं ते सांगा.
माझ्या माझ्या सामानावर हात नाही लावायचा या.
ए त्र्यंबक, व्हिडिओ काढ. सामान आतमध्ये चाललंय म्हणून व्हिडिओ काढ लवकर.
हा मित्रांनो, हा माझ्याकडे पुरावा पाहिजे.
हे ठेव.
हा ते पुरा.
हे विनाकारण खातात मला विनाकारण दोघं पण.
हा सामान ते कपाटात
बघा मित्रांनो,
ठेव आता ठेव व्यवस्थित.
ठेवताय दाखव. हा
मित्रांनो लाईव्ह पुरावा. हे सगळं सामान पप्पांचं आहे, सगळं सगळं याच्यात
सामान इथं ठेव.
सामान भेटलं तर काम भेटेल माहिती आहे का?
सगळं.
Okay okay.
मला पिशवी करून ठेवतो, एका पिशवीत दुसरी नाही.
हो, तू घेतला होता अंतिम अंतिम
थांबवलेलं. नाही, मी तो पिवळा स्क्रूड्रायव्हर घेतलेला.
ए चल जाऊ दे, चला चला जेवण तू तू आणली पिशवी तिथं ठेवलीस.
अंतिम स्क्रू भेटत नाही. हो, मी आणले मग तू ठेवायचं नाही.
बघ त्र्यंबकच्या बाजूने भरपूर जातात तिथे.
अरे आला तो हे घाबरला नाही. मी का घेतली पिशवी परवा?
तू गेला होता ना त्यांच्या बरोबर कामाला त्या दिवशी, म्हणून.
त्या नंतरचं काम आहे.
नाही नाही, वाटलं कामावर आला का मी कामाच्या ह्याच्यात असतं आपलं.
अहो मी थोडी नाही नाही, त्याने आणली वस्तू म्हणतो ठेवायची म्हणतो हे.
अहो त्यांना नाही आणली आहे ती. ते त्यांच्या हातानेच ठेवलेली बरी, ह्याने ठेवली तर आणखी ह्याच्या आधीच लक्षात राहत नाही. तो स्वतःच्या वस्तू त्याला सापडत नाही तर त्यांच्या वस्तू काय शोधणार आहे? काय बरोबरच आहे.
मी बिचारा फसतो विनाकारण, मी बिचारा फसतो.
सांग आता तुझ्या कपडे तिथे चल, तुझा एक नवीन शर्ट शोधून दाखव तुझ्या कपड्यांमध्ये.
दाखव नवीन कोरा, एकदम नवीन कोरा, एकदा पण नाही घातलेलं.
आज चल. हा तुझी कप वस्तू आपल्याला सापडणार नाही.
चला एकदम नवीन कोरा शर्ट शोधून दाखवतो तुम्हाला मी.
गरम पाणी करायचं मग मी तो करू तोपर्यंत आंघोळ.
मित्रांनो तुम्ही काही नाही बघितलं,
ए तुला जेवायचं आहे का? मी जेव ऐको हे बघ कसला त्र्यंबक काय आहे शी. अरे कशी कप त्र्यंबक ते कपाट नीट करा, नाही तर माझा मार खाशील. उद्या संध्याकाळपर्यंत कपाट आहे ना नीट झालं पाहिजे.
मित्रांनी काही नाही बघितलं, तुम्ही काही नाही बघितलं.
मी त्याला ते सांगितलं.
ओके तर मित्रांनो, तर जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. सो आता काय, आता आपल्याला करायची आहे पॅक उद्यासाठी कॉलेजची. आता पटकन मी सगळ्या वह्या बाहेर काढतो, टाइमटेबल बघतो आणि वह्या पॅक करून घेतो बॅगेत. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे पावणे अकरा. आता झाली झोपायची वेळ. बॅग भरून मी ठेवली आहे इथे. आता मी घेतो झोपून. सकाळी उठायचं आहे मला साडेचारला परत. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. प्रेमाने बोलतो, ओरडत नाही. सबस्क्राईब करा मित्रांनो. पाचशे सबस्क्रायबरला आपल्याला फक्त फिफ्टी सेवन म्हणजे सत्तावन्न सबस्क्रायबर कमी आहेत. पटापटा सबस्क्राईब करा, पाचशेला सबस्क्राईब पूर्ण होऊ देत लवकरात लवकर. Thank you so much for watching and bye.